चॅनल कोणते आपलं? किती सबस्क्राईब होईल?
15,000
पेमेंट किती आपलं महिन्याला?
पेमेंट.
तर मी त्यात PhD केली यूट्यूब. मग आता तुम्ही स्वतः कधी पण चालता. आम्ही आज चॅनल ओपन केलं.
हो का?
आता नाही बोलली येणार आपलं. फेसबुक केलं मग.
नंतर मला सांगा, आपण जा खाली गेलो का?
आवर काय पडवाडा
दुर्गा सेवक या ठिकाणी स्वच्छता मोहीम मी हाती घेतलेली आहे आणि सर्वच हिंदू समाज बांधव
उतर सारा काय जागा.
स्वच्छतासाठी धडपड करत आहे. कारण कुठलाही महाराष्ट्रातील कुठलाही गड किल्ला असो किंवा एखादं जुनं पुरातन खात्याचं हे असं मालमत्ता त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम हाती जर घेतली, राबवली तर खूप चांगलं आणि स्वच्छता, कारण पर्यटन या ठिकाणी अनेक ठिकाणून म्हणजे छ्त्रपती संभाजीनगर तालुक्यातील जिल्ह्यातील एक तालुका आणि फुलंब्री तालुका असं दोन तालुक्याच्या सीमेवरती हे लहूगड नांद्रा गाव आहे आणि त्याच्या बाजूलाच एक गड आहे. या गडाची स्वच्छता आज सकाळपासून लहान थोर मुलं हे बघा, हे प्रल्हाद हेकाडे यांचे चिरंजीव आहे आणि चांगली स्वच्छता त्यांनी हाती घेतलेली आहे. पूर्ण म्हणजे पाणी या ठिकाणी. तर अशा प्रकारे स्वच्छता करणं गरजेची, कारण आपण नाही करणार तर कोण आहे? कारण महाराष्ट्राची संस्कृती आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एक सांगितलेलं आहे की आपल्या स्वतःच्या घरापासून ते आपल्या परिसर, आपल्या गावाची, आपल्या मातृभूमी सेवाभाव, या भूमीची सेवा करणं कर्तव्य आहे. आपल्या हातून जे काही कार्य होईल सामाजिक ते आपण करायलाच पाहिजे. म्हणून या ठिकाणी म्हणजे पाण्यामध्ये जी घाण आहे ती काढण्याचं काम
तुम्ही पाणी वाढा ना तिकडे, पाणी पाणी, हा तसं पाणी वाढा, ते बरोबर झालं.
सेवक करत आहे. तर पूर्ण अतिशय, कारण स्वच्छता ही आपली सेवा आहे. कारण ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी स्वच्छता केली, चांगली स्वच्छता झाली तर त्या ठिकाणचं वातावरण चांगलं, प्रफुल्लित, प्रसन्न होतं.